शिवसेना नेते अंबादास दादा दानवे यांनी केलेले आहे. शिवसेना संभाजीनगरच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आपण सर्वांनी जो सहभाग नोंदवला, सर्व या ठिकाणी पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन होईल, त्यानंतर मोर्चाला सुरुवात होईल. माननीय पक्ष
तरी थेट दृश्य आहे ठाकरे सेनेच्या हंबरडा मोर्चाची संभाजीनगरमधून. उद्धव ठाकरे काही क्षणांपूर्वीच या मोर्चासाठी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात मोर्चाला सुरुवात होते. या हंबरडा मोर्चासाठी म्हणून जय्यत तयारी करण्यात आली. बॅनरवर वेगवेगळे स्लोगन्स लिहिण्यात आलेले आहेत. हा हंबरडा दिल्लीपर्यंत पोहोचवणार, केंद्र सरकारपर्यंत पोहोचवणार असं यावेळेला ठाकरे सेनेकडून सांगितले. मराठवाड्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी या मोर्चाचं आयोजन केलंय. त्यासाठी उद्धव ठाकरे संभाजीनगरमध्ये काही वेळापूर्वीच दाखल झाले आणि आता काही क्षणात या मोर्चाला सुरुवात होती. ठाकरे सेनेचे सगळे महत्त्वाचे नेते या मोर्चासाठी म्हणून संभाजीनगरमध्ये आज सकाळीच दाखल झाले.
छत्रपती शिवाजी महाराज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे साहेब आगे बढ़ो.
मागे ठेवा.
शिवसेना नेते माननीय अरविंदजी सावंत साहेब यांच्या देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हस्ते या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं आहे आणि याचबरोबर या मोर्चेला या ठिकाणी सुरुवात होईल. मी सर्व नेत्यांना विनंती करतो की आपण माननीय उद्धवसाहेब ठाकरे समवेत सर्वांनी मोर्चाला सुरुवात करावी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी माननीय उद्धव साहेब पक्षप्रमुख, आपले कुटुंब प्रमुख यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. या ठिकाणी पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे. यानंतर लगेचच मराठवाड्याचा हंबरडा या निष्क्रिय सरकारच्या विरोधात अशा या भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.